पीबी ग्रुपच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उत्सव अध्यक्षपदी बाबा गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे.
बुधवारपेठ थोरला राजवाडा मिलिंदनगर येथील प्रबुद्ध भारत चौक इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे प्रबुद्ध भारत तरुण मंडळाची बैठक तसंच नूतन पदाधिकाऱ्यांची निवड पीबी ग्रुपचे सल्लागार भारत बाबरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन ज्येष्ठ सल्लागार भारत बाबरे आणि गौतम इंगळे यांच्या हस्ते करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी पीबी ग्रुपचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे, गौतम इंगळे, भारत बाबरे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, श्रीमंत जाधव, पीबी ग्रुपचे मार्गदर्शक गौतम चंदनशिवे, दिलीप कांबळे, चंद्रकांत सोनवणे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी गौतम इंगळे, एसके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर, पीबी ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे, पीबी ग्रुपचे माजी अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, अंबादास कापुरे, बापू शिंदे, सुखदेव इंगळे, दिलीप कांबळे, चाचा सोनवणे, श्रीमंत जाधव, अविनाश भडकुंबे, धनराज तळभंडारे, धम्मपाल मैंदर्गीकर, ॲडव्होकेट विशाल मस्के, प्रकाश माने, धीरज वाघमोडे, राजू अंकुश, गौतम इंगळे, कुमार कांबळे, प्रमोद शिंदे, सुबन्ना स्वाके, सिद्धांत सुर्वे, अक्षय मस्के, यशवंत अडाकुल, जनार्दन थोरात, नितीन बंदपट्टे, बलभीम शिंदे, श्याम चव्हाण, केवल लालबेगी, कुमार सांगे, भैया कांबळे, सुनील गायकवाड, कुमार कांबळे, अजय ढेणे, उमेश इंगळे, रोहन लोंढे, विकी जाधव, सिद्धांत मगर, रवी सकट, अनिल अलदार, मनोज थोरात यांची उपस्थिती होती. नूतन पदाधिकारी याप्रमाणे: उत्सवाध्यक्ष बाबा गायकवाड, कार्याध्यक्ष प्रथमेश सुरवसे, सचिव सिद्धांत तळभंडारे.